शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील श्री गोवर्धन गौ सेवा प्रकल्प कोल्हा येथे श्री विश्वेश्वर गुरुकुल यांच्या वतीने तीन दिवसीय आयुर्वेद शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर यशवंत पाटील वैद्य अविनाश अमृतवाड उद्योजक मारुती कंटेवाड महापालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती सविता कंटेवाड बालाजी कंटेवाड यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती तीन दिवस चालणाऱ्या या आयुर्वेदिक शिबिरात देशभरातील आयुर्वेदाचार्य डॉक्टरांना मार्गदर्शन करणार आहेत आयुर्वेद परिवार शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानानं श्री विश्वेश्वर गुरुकुल पुष्प दोनचे कोल्हा येथे आम्ही यशवंत पाटील सर मी वैद्य अविनाश अमृतवाट आयोजन केलेलं आहे संपूर्ण भारतभरातून या गुरुकुलासाठी आयुर्वेद अध्ययनासाठी प्रचार आणि प्रसारार्थ सर्व वैद्यगण या ठिकाणी जमा झालेला आहे संपूर्ण भारतातील जे काही फेमस ॲक्च्युअल आयुर्वेदाचार्य आहेत त्यांचे स्पीचेस औ औषधी निर्माण तसेच औषधींचा उपयोग कसा करायचा किंवा सर्वसामान्यांपर्यंत आयुर्वेद कसा पोहोचेल युवा पिढीपर्यंत आयुर्वेद कसा पोहोचेल या सगळ्यांचं ॲक्च्युअल ज्याला आपण एक हे म्हणतो एज्युकेशन म्हणतो या गुरु कुलाच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न हा दुसऱ्या वर्षाचा प्रयत्न आहे त्यामुळं सर्व ॲक्च्युअल आयुर्वेदाचार्य या ठिकाणी जे जमलेले आहेत ते अत्यंत समाधानाच्या भावनेने हे ज्ञान ग्रहण करत आहेत त्याच्या टिकेट्स आलेले आहेत ज्याच्यामध्ये गुजरात छत्तीसगड मध्य प्रदेश सोबतच पंजाबचे काही कॅन्डिडेट्स या ठिकाणी आलेले आहेत चिकित्सालयामार्फत आयोजित केलेल्या या ठिकाणच्या विश्वेश्वर गुरुकुलामध्ये आज मला येण्याची संधी मिळाली तीन दिवसांचं हे गुरुकुलाचं सत्र म्हणजे एक जे आपले तरुण आयुर्वेदिक डॉक्टर्स आहेत आयुर्वेदाचार्य आहेत त्यांच्यासाठी एक पर्वणी आहे आज आपण बघतोय की धकाधकीच्या जीवनामध्ये आणि स्ट्रेसमुळे अगदी कमी वयामध्ये हृदयविकार पक्षाघात किंवा अशा प्रकारचे मधुमेह असे आजार हे जडत आहेत आणि तरुणालयाचा फार मोठा धोका आहे त्या अनुषंगानं आपली जी भारतीय पद्धती आहे आयुर्वेद जी काळाच्या पटलावरसुद्धा टिकलेली आहे आणि शास्त्राच्या हॉटलावर सुद्धा टिकलेली आहे त्याचा आपल्याला जास्तीत जास्त अंगीकार करणे आवश्यक आहे आयुर्वेदाचं एक वैशिष्ट्य असते की त्याचा आतून उपचार होतो शरीराच्या आतली मूळ व्याधी नष्ट करून त्याचा उपचार होतो आणि त्याचं दीर्घकालीन परिणाम चांगले हे त्या पेशंटला बघायला मिळतात त्यामुळे तरुणाईपर्यंत आयुर्वेद पोचवणं जास्त महत्त्वाचं आहे हे आजच्या या कार्यक्रमामध्ये निश्चितपणे मांडण्यात आलं मी आयोजकांचं याबद्दल अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं गुरुकुल ठेवलं आहे आणि आगामी काळातसुद्धा अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम आपलं शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय आणि गुरुकुल यांच्या माध्यमातून व्हावं असे मी अपेक्षा व्यक्त करतो इथं आज दुसरं वर्ष विश्वेश्वर गुरुकुल मध्ये स्वागत आहे इथं उपस्थितांपैकी जे काही कन्सेप्ट आहे आज आयुर्वेदिक हा चॅलेंजिंग स्टा टास्क असतो क्रोसी इथं आज प्रगतशील देशाचा विकास हा वैद्यकीय सेवेमुळेच होतो आणि श्री गोवर्धन सेवा आ, सर, गो सेवा प्रकल्प इथं डॉक्टर जी अमृतवाड सर आणि गोसेवक आमचे कंठेवाड सरांनी जे मारुतराव कंठेवाड सरांनी जे काही नियोजन केलं ज्ञानगंगा ही शिकताना आपलं मन प्रसन्न असलं पाहिजे वातावरण प्रसन्न असलं पाहिजे असं निर्मळ आणि प्रसन्न वातावरणात विविध जिल्ह्यातून राज्यातून इथं जे काही आयुर्वेदिक डॉक्टर यांनी तीन दिवसाचं सेमिनार घेण्यासाठी आलेले आहे ते स सेमिनार खूप चांगल्या पद्धतीनं चालू झालेलं आहे